नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ekagraa Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. PYQ आपण सिरीज चालवत होतो. आपल्या बघू शकता की बरेच सारे PYQ झालेले आहेत आपले. ऑलमोस्ट 1500च्या वर प्रश्न झालेले आहे आणि मेन्सचं PYQ कुठेतरी विश्लेषण आपण करत होतो 2020 पासनाचे पूर्ण 24पर्यंतचे. आपण 23चा केलेला आहे, 22चा केलेला आहे, 21चा पण केलेला आहे. आता आपल्याला 20चा आपल्याला करायचा आहे, पण त्यातला पण ASO 2021चा आपला मेन्सचा पेपर बाकी होता. तसेच PSI 2020चा मेन्स आणि STI 2020चा मेन्स, हे तीन पेपरचं ह्या आठवड्यात आपण विश्लेषण करणार आहोत. आज इतिहास आहे, उद्या भूगोल असेल, परवा पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि जनरल सायन्सचा आपण 2015-16चं बघू शकता की कंबाईनचे प्रिलिम्सचे पेपर आपण हे करणार आहोत, कारण मेन्समध्ये आपल्याला जनरल सायन्स नाही आहे. मग इतिहासात आपण सुरू करायचं आहे. मेन्सला बघू शकता की प्रत्येक ह्याच्यात 10-10, 10-10 प्रश्न झालेले आहे. मग टोटल आपल्याला जे टोटल आहे ते 30 प्रश्नांचा सेट आपल्याला कव्हर करायचा आहे आजच्या लेक्चरला. एक मिनटं. येस, तर सुरू करूया आपण. तर हा ASO 2000 बघू शकता 21चा पेपर आहे. येस, ASO 2021चा पेपर आहे. तर यात असं दिलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील चळवळींचे कालाक्रमानुसार आयोजन करा. म्हणजे क्रोनॉलॉजी आपल्याला सेट करायची आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. त्यानुसार क्रोनॉलॉजीनुसार आपल्याला बघू शकता की बघायचं आहे की कुठली घटना पहिले झाली आहे. महाड येथील चवदार तळे, मनुस्मृती दहन, पर्वती मंदिर सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह. जर तर आपण थोडं सिक्वेन्स वाईज बघितलं तर काळाराम मंदिर सत्याग्रह 1930च्या आसपास आहे, 1934पर्यंत चाललेलं आहे. महाड येथील चवदार तळे हे पहिलं झालं, कारण महाड येथील चवदार तळ्यामध्येच बघू शकता पहिले की सत्याग्रह केला आणि त्याच वेळेला बघू शकता नेक्स्ट डेला आपण बघू शकता की मनुस्मृती दहन करण्यात आलं. म्हणजे अ नंतर ब जिथं आन्सर असेल तोच आन्सर असणार. अ नंतर ब इकडे आहे, अ नंतर ब इकडे आहे, हा ऑप्शन कट झाला. त्याच्यानंतर काळाराम मंदिर सत्याग्रह या चारीमधला सर्वात लास्टला घडलाय, म्हणजे ड लास्टला असणार. ड लास्टला इकडे आहे आणि मग एकच ऑप्शन भेटला. मग it is अ ब क ड हा लाईन सिक्वेन्समध्ये दिलेला आहे. पहिले महाड येथील चवदार तळे आंदोलन घडलं, त्याच्यानंतर मनुस्मृती दहन झालं, पर्वती मंदिर सत्याग्रह झाला आणि त्याच्यानंतर काळाराम मंदिर सत्याग्रह झाला. Yes, it is in perfect sequence. Next, 1886च्या कलकत्त्याच्या भारतीय राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात महाराष्ट्रातून आलेल्या नेत्यांनी केलेल्या आवेशपूर्ण भाष्य गाजली. त्यात दिनशा वांचा, दाजी खरे आणि डॅश यांचा समावेश होता. अब्दुल अझीज, बाळ गंगाधर टिळक, मोरोपंत जोशी, गोपाळकृष्ण गोखले. आता तुम्ही थोडाफार मेन्सचा सिलेबस बघणार तर महाराष्ट्राचा इतिहास भरपूर त्यात इम्पॉर्टंट आहेत आणि त्याच्यातले काही काही क्रिप्स पॉईंट आहेत की जे मुंबईमध्ये म्हणजे मुंबई रिलेटेड जे सगळे नावं होते चर्चेत समाजसुधारकांचे, ते कुठेतरी इम्पॉर्टंट होऊन जातात. आणि त्याच्यातलेच एक आहे की जेव्हा नॅशनल काँग्रेसचं जे अधिवेशन झालं कलकत्ताचं 86ला, तर दिनशा वांचा दाजी खैरे सरकट अब्दुल अझीज यांनी बघू शकता अभूतपूर्व भाषण ते गाजलं होतं त्यांचं. नेक्स्ट, 1920मध्ये डॅश यांनी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली. N M. Joshi, Shri Amrut Dange, M N. Roy, R C. Dutt. Direct प्रश्न आहे, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आलं तर डिरेक्टली आपल्याला मारायचं आहे M N. Roy. Yes, next प्रश्नाकडे जाऊया. डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे सामाजिक क्रांतीचे अग्रदूत होते. डॅश ही त्यांची मुलगी आधुनिक काळात ब्रिटनमध्ये शिक्षणासाठी गेलेल्या अगदी पहिल्या मोजक्या महाराष्ट्रीयन स्त्रियांमध्ये होती. म्हणजे हा असा प्रश्न विचारण्यात आला आहे की आत्माराम पांडुरंग तर्खडकरच्या तीन मुली होत्या, त्याच्यातली पहिली जी मुलगी होती जी फॉरेनला गेली एज्युकेशनसाठी, ती कोण होती? माणिकबाई, कॉर्नेलिया, रखमाबाई, अन्नपूर्णा. तर लक्षात ठेवा, it is Annapurna. Yes, मेन्सचा प्रश्न आहे आणि हा ऑलरेडी बघू शकता आपण महाराष्ट्राचा इतिहास वाचणार तर त्यात हा टॉपिक कव्हर होऊन जातो. नेक्स्ट, भगवान बाबाजी खुळे, विठ्ठल कुरुळीकर, जाफर हुसेन पिंजारी या क्रांतिकारांना डॅश खटल्यात 8-8 वर्षाचा कारावास ठोठावला गेला. पंढरपूर बॉम्ब खटला, नाशिक बॉम्ब खटला, औंध बॉम्ब खटला, पुणे बॉम्ब खटला. वन ऑफ the difficult प्रश्न होता, पण लक्षात ठेवा हे जर डिरेक्टली आहे पंढरपूर बॉम्ब खटला. आता इथून पुढे येणाऱ्या प्रिलिमसाठी पण लक्षात ठेवायचं आहे, जर पंढरपूर बॉम्ब खटला आला तर ही तीन नावं लक्षात ठेवायचं आहे. जाफर हुसेन लक्षात ठेवा, Jafar Hussain is one of the, कारण कुर्बान हुसेन आपण कुठं ऐकलेलं असतं, जाफर कुर्बान हुसेन आपण बघू शकता की जे सत्याग्रह आहे, चळवळी, जे भूमिगत चळवळ चाललेली सोलापूरला, मलप्पा घनशेट्टी, जगन्नाथ शिंदे, श्री किसन सारडा आणि कुर्बान हुसेन होते. मग लक्षात ठेवा जाफर हुसेन जर आलं, पण सोलापूरचं जेव्हा संघटित हे होतं, मग पंढरपूर जे तालुका आहे ते सोलापूरमध्येच आहे, मग तिथून एक आपल्याला तो एक लॉजिक लागतो कुर्बान हुसेनवाला. येस, चला नेक्स्ट, कुरळीकर, जाफर हुसेन आणि खुळे हे तीन लक्षात ठेवा, खुळे, कुर्लीकर, जाफर हुसेन, पंढरपूर बॉम्ब खटला. नेक्स्ट, 1899मध्ये दोघा चापेकर बंधू सोबतच क्रांतिकारक कारवायांमुळे पुण्यात डॅश यांना देखील फाशी देण्यात आली. One of the important question. Chapekar बघू शकता बंधूंना फाशी झाली, त्यानंतर द्रविड बंधूंनी धोका केल्यामुळे त्याच्यानंतर बाळकृष्णांनी त्यांना बघू शकता हे केलं आणि त्यांना पण फाशी झाली. ते तिघं भाऊ होते. मग त्याच्या संगती अजून एक व्यक्तींना फाशी झाली होती, ते व्यक्ती कोण होते? महादेव रानडे, राजाबापू म्हस्कर, दामोदर बळवंत भिडे, भाऊसाहेब घाटगे. तर लक्षात ठेवा, it is Mahadev Ranade. Yes, Mahadev Ranade was the one की त्यांना पण फाशी देण्यात आली. त्याच्यानंतर नेक्स्ट, लॉर्ड डॅश याने असे मत मांडले होते की बालविवाह आणि सक्तीचे वैधत्व ह्या एकाच समस्याच्या दोन बाजू आहेत. म्हणजे कुठल्या लॉर्डनी opined that child marriages and compulsory widowhood were two evils which belong to two sides of the same coin. म्हणजे असे होते रिपन होते, लिटन होते, बेंटिक होते, डलहौजी होते.
बेंटिक तर एज्युकेशन रिलेटेड त्यांनी काम केलेलं होतं, बघू शकता, आणि सती प्रतिबंध हे केलेली. डलहौजी सर PWD department असेल, भारतात भरपूर साऱ्या रेल्वे लाईन असतील, डेव्हलपमेंट प्रोजेक्ट असतील, ते डलहौजीचा काळात होता. लिटन तर नसणार, कारण Lytton Vernacular Press Act related आहेत. मग हे जे बालविवाह आणि सक्तीचे वैधत्व आहे, it is रिपननी या सांगितलेलं आणि it is important. मध्यंतरी एक ते रिपनवरचा प्रश्न आलेला की कुणी हे केलेलं. मग सध्या बघू शकता की ASO 2021चा पेपर आहे. मग it is high chances की आता येणारे प्रिलिम्समध्ये रिपीट होऊ शकतो. नेक्स्ट, प्रसिद्ध कामगार नेते नारायण मेघजी लोखंडे यांच्या पश्चात भिवाजी नरे बोले, हरिश्चंद्र तालचेरकर अशा नेत्यांनी गिरणी कामगारांची समस्या सोडवण्यासाठी 1909मध्ये डॅश स्थापना केली. Social Service League, Bombay Mill Hands Association, Kamgar Hitvardhak Sabha, Bombay Postal Union. Yes, it is Kamgar Hitvardhak Sabha. 1909ला कामगार हितवर्धक सभा, नरे बोले तालचेरकर हा शॉर्टकट आहे. त्याच्यानंतर मद्रास लेबर युनियन BP Wadia करून आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सोशल सर्व्हिस लीगमध्ये NM Joshi आहेत, द्रविड आहेत आणि देवधर आहेत. हे सगळे बघू शकता इम्पॉर्टंट कामगार चळवळीवर प्रश्न कन्फर्म येतो, या पण सेटमध्ये आपल्याला दिसलेला आहे. नेक्स्ट, विष्णुशास्त्री पंडितांच्या पाठिंब्यामुळे 1865 मध्ये पुण्यात कोणत्या वकिलाने विधवा विवाह केला होता? पांडुरंग करमरकर, नारायण बापट, नारायण भिडे, मोरोबा विजयकर. तर लक्षात ठेवा, it is पुण्याचा गोष्ट आहे, it is Narayan Bhide. भरपूर महत्त्वाचा प्रश्न आहे हा, पुन्हा एकदा इम्पॉर्टंट पडतो की विष्णुशास्त्री पंडितांनी स्वतः विधवा पुनर्विवाह केला होता कुसबाई या स्त्रीशी. त्याच्यानंतर त्यांचा एक साप्ताहिक पण होता की इंदू प्रकाश नावाचं. त्याच्यानंतर त्याच पुण्यात बघू शकता वकिलांचा विधवा विवाह झाला, त्या वकिलाचं नाव होतं नारायण भिडे. येस. सार्वजनिक सभेचे 1870 पूर्वीचे नाव काय होते? म्हणजे what was the initial name of Sarvajanik Sabha before it was renamed as in 1870? म्हणजे पुणे सार्वजनिक सभा जे आहे त्याचं 1870 पहिले काय नाव होतं? डेक्कन सभा, पुणा सार्वजनिक सभा, महाराष्ट्रीयन असोसिएशन, पुणा असोसिएशन. तर लक्षात ठेवा, it was Poona Association. पुणाच असोसिएशनचं सार्वजनिक काका जे आहे वासुदेव गणेश जोशी, त्यांनी बघू शकता सार्वजनिक सभा त्याच्याच नावाने ओळखली जाऊ लागली. पहिले पुणा असोसिएशन त्याला बोलायचे. येस, पुणाच असोसिएशनचं सार्वजनिक पुणा सार्वजनिक सभा झालं. आता बघू शकता हा जो पेपर आहे 10 प्रश्न आपले ASOचे झाले. आता हा PSI 2020चा पेपर आहे. PSI 2020 जे 25 सप्टेंबर 2022ला झालेला होता. कोविडमुळे बघू शकता परीक्षा प्रिलिम्स 21ला झाली आणि मेन्स 22ला झाली, थोडंफार एज आणि कोर्टात केस असल्यामुळं. तर बघूया आपण याचा प्रश्न. माणगाव येथील परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अस्पृश्य चळवळीचे नेतृत्व करावे असे कोणी सांगितले? छत्रपती शाहू महाराज, अप्पासाहेब पाटील, वीरा शिंदे, गंगाराम कांबळे. बघू शकता माणगाव येथील परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे सांगितलं गेलं हे छत्रपती शाहू महाराज, कोल्हापूरचे जे मेन होते छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं की तुम्ही नेतृत्व करावं माणगाव चळवळीचे.
नेक्स्ट, पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहेत? रामकृष्ण विश्वनाथ यांनी आधुनिक मराठीतील पहिली अर्थशास्त्रीय ग्रंथ लिहिला. 100% राईट आहे. Ramakrishna Vishwanath wrote first modern Marathi treatise on economics. न्यायमूर्ती रानडे यांनी भारताच्या आर्थिक शोषणास खंडणी असे म्हटले आहे. Yes, 100% right. Gopal Hari Deshmukh म्हणजे लोकहितवादी यांनी लक्ष्मी ज्ञान या ग्रंथाचे लेखन केले आहे. येस, क तर 100% राईट आहे. क जिथं आन्सर असणार तोच आन्सर असणार. म्हणजे क इकडे दिसतोय, क इकडं दिसतोय. आता जर ह्या ऑप्शनमधनं बघितलं तर ब कॉमन आहे, म्हणजे ब पण राईटच दिसतोय. आता आपल्याला फैसला करायचा की अ आणि ड मधला. रमेशचंद्र दत्त म्हणजे RC Dutt यांनी भारतीय दारिद्र्याचे प्रश्न राष्ट्रीय पातळीवर पहिल्यांदा मांडला नाही, पहिल्यांदा नाही मांडला. दादाभाई नौरोजी होते, त्याच्यानंतर RC Dutt होते, म्हणून ड रॉंग असणार. It is अ ब क is the योग्य आन्सर. येस. नेक्स्ट, 1885 मध्ये स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना कुठे केली? आन्सर is a Mumbai आहे. पण लक्षात ठेवा, हा प्रश्न कॅन्सल का केलाय? 1885 नाही, हा 1875 आहे, म्हणून प्रश्न कॅन्सल केलेला आहे. 10 जुलै 1875 रोजी स्वामी दयानंद सरस्वती यांनी मुंबई येथे आपला आर्य समाजाची स्थापना केलेली. नेक्स्ट, आदिवासी लोकांच्या सुधारणेबाबत खालील जोड्या जुळवा. आदिवासी सेवा मंडळ व जव्हारमध्ये खरेदी विक्री संघाची स्थापना, आदिवासी सेवा समितीची स्थापना, आदिवासी मुलांसाठी अंगणवाडी सुरू. अंगणवाडी सुरू ताराबाई मोडक यांनी केल्या. म्हणजे क चा आन्सर 1 एकच ऑप्शनमध्ये बघू शकता. येस. त्याच्यानंतर जंगल बचाव मानव बचाव हे आंदोलन बघू शकता, सुखदेव उईके यांनी सुरू केलं. आदिवासी सेवा समिती डॉक्टर रामराव वाडिवे आणि आदिवासी सेवा मंडळ आणि जव्हारमध्ये खरेदी विक्री संघाची जी स्थापना आहे कॉम्रेड रेवजी चौधरी. हे जेव्हा आदिवासी जे आपण समतेच्या महाराष्ट्रातील समतेची चळवळी वाचतो, त्यात आपण कामगार चळवळ वाचतो, दलित चळवळ वाचतो, स्त्री मुक्ती चळवळ वाचतो आणि चौथा आहे आदिवासी चळवळ वाचतो. या चारीवर बघू शकता अलटून पलटून एक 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 प्रश्न येतो. मग आदिवासी चळवळीचा तुम्ही जर वाचला असणार, ह्यात तुम्हाला चारी पण चार चारही भेटून जातात. नेक्स्ट, डॅश यांनी अनार्य दोष परिहर मंडळाची स्थापना केली. किसन भागुजी बनसोडे, बाबासाहेब आंबेडकर, गोपाल बाबा वलंगकर, शिवराम जनबा गाडवे. लक्षात ठेवा, अनार्य दोष परिहर मंडळ तसेच विटाळ विध्वंसक हे जे आहे गोपाल बुवा वलंगकर यांनी स्थापन केलेले आहे. येस. नेक्स्ट, शेतकरी चळवळीविषयी कोणते विधान बरोबर आहेत? हॅशटॅग मारण्यात आलेला आहे कारण प्रॉपरली सेट नव्हता केलेला प्रश्न यांनी आणि भरपूर सारे यात दख्खनचे दंगे म्हणून ओळखला जाणारा उठाव 1867 मध्ये हे सगळं भरपूर सारे विधानामध्ये कॉन्ट्रोवर्शियल होतं म्हणून आयोगाने कॅन्सल केला. आपण डायरेक्ट नेक्स्ट जाऊया. महाराष्ट्रात पुणे आणि नगर जिल्ह्यात झालेल्या शेतकऱ्यांच्या बंडाला डॅश असे म्हटले जाते. दख्खनचे दंगे, शेतकऱ्यांची क्रांती, मुळशी सत्याग्रह, जंगल सत्याग्रह. जंगल सत्याग्रह आणि मुळशी सत्याग्रह तर नाही. Mulshi Satyagraha is related to dam, Mulshi dam. Jungle Satyagraha is related to ते जंगल बचाव. शेतकऱ्यांची क्रांती पण नाही, कारण शेतकऱ्यांच्या बंडाला विचारले, मग क्रांती म्हणजे वेगळा प्रकार असतो. मग it is Deccan riots, दख्खनचे दंगे.
येस, नेक्स्ट, 1911मध्ये NM Joshi यांनी डॅश ही संस्था स्थापन केली. सोशल सर्व्हिस लीग, कामगार हितवर्धक सभा, अखिल भारतीय ट्रेड युनियन, हिंदू मजदूर पक्ष. बघू शकता NM Joshi यांनी मी मगाशीच सांगितलं 1911मध्ये सोशल सर्व्हिस लीग, त्याच्याबरोबर देवधर आणि द्रविड पण होते, लक्षात ठेवा. कामगार हितवर्धक सभा नरे बोले तारचेलकर हा 1909ला झाला स्थापन. त्याच्यानंतर अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेस 1920च्या आसपास आहे. आयटेकचे संस्थापक NM Joshi होते आणि पहिले अध्यक्ष लाला लाजपतराय होते, पण प्रश्नामध्ये 1911 लिहिलं आहे, मग 1911 नाही, आयटेक इज 1920. मग आपल्याला प्रश्न बरोबर वाचायचा आहे. कामगार चळवळीवर पुन्हा एकदा प्रश्न दिसत आहेत. वेदोक्त धर्मप्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? लोकमान्य तिलक, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विष्णू भिकाजी गोखले. तर वेदोक्त धर्मप्रकाश it is Vishnu Bhikaji Gokhale. Directly आहे. महाराष्ट्राचे जे पहिले जे 14-15 समाज सुधारक आहे, जगन्नाथ शंकर सेठपासून बेहराम मलबारजीपर्यंत, सगळं न्यायमूर्ती रानडेपर्यंत, ते जर सिक्वेन्स वाचला तर त्याच्यातले आपल्याला डिरेक्टली भरपूर सारे डिरेक्ट प्रश्न आपल्याला बघायला भेटतात. नेक्स्ट, नाना शंकर सेठ यांनी खालीलपैकी कोणती सोसायटी स्थापन करण्यात पुढाकार घेतला? Agri horticulture society of western India, geo horticulture society of western India, socio horticulture society of western India, eco horticulture society of western India. तर लक्षात ठेवा, नाना शंकर सेठ फिलेंथ्रॉपिस्ट होते, भरपूर सारे समाजसेवा आणि सर्वात करायचे. ॲग्रिकल्चरसाठी त्यांनी काम केलं, त्याच्यानंतर शिक्षणासाठी काम केलं, त्याच्यानंतर मुंबईचे जे शिल्पकार म्हणून ते मुंबईच्या डेव्हलपमेंटमध्ये काम केलं, जे जे हॉस्पिटलच्या बांधणीसाठी काम केलं, भरपूर सारे जे कॉलेजेस आहेत त्याच्यासाठी त्यांनी काम केलं होतं. आणि it is agriculture related असल्यामुळे ॲग्री हॉर्टिकल्चर सोसायटी ऑफ इंडियाची पण त्यांनी स्थापना केली. येस, PSI 2020चा पेपर झालेला आहे. आता नाव STI 2020चा मेन्सचा पेपर आहे. लक्षात ठेवा, प्रिलिम्सपेक्षा मेन्स थोडीफार सोपी होती पूर्वी, आता थोडा बॅलन्स केला आहे, कारण सिलेबस आता कॉमन केलेल्यामुळे. पूर्वी काय व्हायचं, STIची मेन्स वेगळी, ASOची वेगळी आणि PSIची वेगळी, म्हणून ते काही काही जे डायनामिक सब्जेक्ट आहेत, इतिहास, भूगोल आणि पॉलिटी, हे सोपे यायचे. पण आत्ताचा बघू शकता की सिंगल मेन्स ठेवलेले आहे. सिंगल मेन्स ठेवल्यामुळे बघू शकता की बायफर्गेशन आपल्याला दिसू शकतं की थोडं म्हणजे मॉडरेट टू टफ येऊ शकतो. चला आपण आता STI 2020 मेन्सचा पेपर बघूया. पुन्हा एकदा 10 प्रश्न आहेत. जगन्नाथ शंकर सेठ यांनी कशाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते? महाराष्ट्राचे, मुंबईचे, रेल्वेचे, शिक्षणाचे. डिरेक्टली मुंबईचे शिल्पकार. एकदम सोपा फुलटॉस प्रश्न होता. नेक्स्ट, सोलापूर नगरपालिकेवरील राष्ट्रीय ध्वज उतरवण्यास डॅश यांनी नकार दिला. माणिकचंद शहा, दादासाहेब खापर्डे, सोमन देशपांडे, Shankarrao Dev. Shankarrao Dev is related to Mulshi Satyagraha, लक्षात ठेवा. दादासाहेब खापर्डे अमरावती येथे गुप्त संघटना स्थापनमध्ये भाग होता. देशपांडे बघू शकता हे कोल्हापूर आणि या बाजूचे बेळगावचे होते. आणि मग सोलापूरसाठी एकच राहतोय माणिकचंद शाह. येस, एलिमिनेट केल्यावर आपल्याला डिरेक्टली आन्सर भेटतोय.
नेक्स्ट, तरुण मराठा पक्ष कोणी खोलला? तरुण मराठा न्यूजपेपर वेगळा. तरुण मराठा जर न्यूजपेपर आला तर दिनकरराव जवळकर. त्यात बघू शकता दिनकरराव जवळकर, छत्रपती शाहू महाराज यांनी आर्थिक मदत केलेली होती त्या तरुण तेज आणि कैवारी हे सगळे जे आहेत. आणि विजय मराठा आला तर विजय मराठा जे न्यूजपेपर आहे ते श्रीपदराव शिंदे यांचं न्यूजपेपर आहे. पण इथं विचारले तरुण मराठा पक्ष पॉलिटिकल पार्टी कोणी स्थापन केली? पांडुरंग राजभोज, वीरा शिंदे, मल्हार मार्तडे ढिकळे, केशवराव मारुतराव जेडे. आता लक्षात ठेवा, याचा आन्सर पण Keshavrao Marutirao Zede. Yes, that is the Keshav Zede, Keshavrao Zede is the right answer. लक्षात ठेवायचं आहे तरुण मराठा पक्ष. नेक्स्ट, पुढील घटनांचा त्यांच्या कालक्रमानुसार यादी करा. थोडाफार डिफिकल्ट होता प्रश्न, बट क्रोनॉलॉजी आपल्याला लावायची आहे. लाहोर येथे भरलेल्या मुस्लिम लीगच्या अधिवेशनात पाकिस्तानची मागणी केली. अलाहाबाद येथील डॉक्टर मोहम्मद इक्बाल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत पाकिस्तानची कल्पना मांडली. बॅरिस्टर जिन्ना यांनी मुस्लिमांच्या मागणीसाठी 14 मुद्दे मांडले. त्याच्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू हंगामी सरकारचे पंतप्रधान झाले. तो दिवस मुस्लिम लीगने शोक दिन पाळला. म्हणजे यात एक सिक्वेन्स लक्षात येतोय की ड हा सर्वात लास्टच असणार, कारण सगळे झाल्यानंतर पंडित जे नेहरू सगळे हे झाले आणि मग शोक दिन पाळला. म्हणजे सगळ्याच ऑप्शनमध्ये बघू शकता ड is the last. मग यात पहिले काय येणार? पाकिस्तानची मागणी ठराव केली की मोहम्मद इक्बाल यांनी पहिले हे केलं, म्हणजे मागणी मांडली. येस, पहिले काय येणार? बॅरिस्टर जिन्ना यांनी मुस्लिमांच्या मागण्यासाठी 14 मुद्दे मांडले, will be the first point. म्हणजे सी फर्स्ट असणार. इकडे आहे, इकडे आहे, हा गेला, हा गेला. आता सेकंड काय येणार? लाहोर येथे भरलेल्या मुस्लिम लीगच्या अधिवेशनात पाकिस्तानची मागणी केली की अलाहाबाद येथील मोहम्मद इक्बाल यांनी झालेल्या बैठकीत पाकिस्तानची कल्पना मांडली. तर लक्षात ठेवा की पहिले कल्पना मांडली असणार आणि त्याच्यानंतरच मागणी केली असणार. जर लॉजिकली सिक्वेन्स बघितलं तर पहिले कल्पना मांडली असेल आणि त्याच्यानंतर त्यांनी ठराव केला असेल की मुस्लिम लीगमध्ये अभी जाके अभी हे कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये आपण हे सगळं मांडू. म्हणजे बी नंतर ए येणार, बी नंतर ए इकडंच आहे, एकच ऑप्शन. ऑप्शन क्रमांक 4 is the right answer. Yes. Next, Shripad Amrut Dange, Lala Lajpat Rai, Acharya Narendra Dev, M N Roy, radical democratic आणि हे सर. आयटॅकचे पहिले अध्यक्ष एन एम जोशी यांनी स्थापन केलं. लाला लाजपतराय पहिले अध्यक्ष, म्हणजे लाला लाजपतराय बीचा 3, बीचा 3 इकडं आहे, इकडं आहे, इथं सगळीकडे बीचा 3 आहे. म्हणजे आपल्याला बीच्या 3 वरनं काहीच नाही भेटत आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला radical democratic party M N Roy बघू शकता, एम एन रॉयचा डीचा 1 एकच ऑप्शन आहे, झाला. This is the answer. म्हणजे आता बाकीचे ऑप्शन बघू घेऊया. श्रीपाद अमृत डांगे जे आहे the socialist नियतकालिक त्यांनी स्थापन केलं. त्याच्यानंतर आचार्य नरेंद्र देव It is Congress Socialist पार्टीचे महत्त्वपूर्ण नेते होते. येस. आता ह्याच्यात आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे? दोन लक्षात ठेवायचं आहे, आचार्य नरेंद्र देव आणि श्रीपाद अमृत डांगे. श्रीपाद अमृत डांगे यांनी the socialist नियतकालिक स्थापन केली, ते आपल्याला आता या PYQ मधनं लक्षात ठेवायचं आहे. आणि आचार्य नरेंद्र देव काँग्रेस सोशलिस्ट पार्टीचे महत्त्वपूर्ण नेते. येस. नेक्स्ट, दिनकरराव जवळकरांनी विजय मराठा या वृत्तपत्रात कोणत्या टोपण नावाने लिखाण केले? भाई महाजन, भवानी तलवारे, मल्हारी ढिकळे, दलित कैवारी. दलित कैवारी म्हणून तर नाही, it is Bhavani Talware. Important question आणि येणाऱ्या कंबाईन प्रिलिम्सला हे इम्पॉर्टंट आहे, कारण वृत्तपत्रांवर डिरेक्टली प्रश्न विचारला जातात, म्हणून हा इम्पॉर्टंट आहे की दिनकरराव जवळकरांनी विजय मराठा या वृत्तपत्रात कोणत्या टोपण नावाने लिखाण केले? तर it is Bhavani Talware. Yes. Next, Nashik येथील क्रांतिकारी चळवळीचे प्रमुख नेते कोण होते? डॉक्टर मुंजे, उत्तमराव पाटील, गणेश दामोदर सावरकर, विनायक दामोदर सावरकर. लक्षात ठेवा, नाशिक जर दिसला तर मित्रमेळा आणि आपल्याला तेच दिसणार, मित्रमेळा तर दिसणारच आणि सावरकर दिसणार. मग लक्षात ठेवा की विनायक दामोदर सावरकर डिरेक्टली नव्हते, क्रांतिकारी चळवळीचे प्रमुख जे होते त्यांचेच जे बंधू गणेश दामोदर सावरकर. येस. पुन्हा एकदा विष्णुबुवा ब्रह्मचारीवर प्रश्न आला. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांना साम्यवादीचा पहिला प्रतिपादक असे कोण म्हटले आहे? The first exponent of communism. Lokmanya Tilak, Sane Guruji, Madgulkar, Ranade. Lokmanya टिळकांनी कधीच सपोर्ट नाही केला, बघू शकता कम्युनिझमचा. साने गुरुजींनी पण नाही केला आणि रानडेंनी पण नाही केला. मग it is only ह्याच्यातलं एकच लेखक आहे आणि असं जे लेखकच बघू शकता की बोलू शकतात की एक्सपोनेंट ऑफ कम्युनिझम, मग गत्रा माडगुळकर. मुंबई इलाक्यात शिक्षण तपासणीस आणि एल्फिन्स्टन कॉलेजात प्राध्यापक म्हणून कोणी कार्यरत केले? कोण कार्यरत होते? महात्मा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, बाळशास्त्री जांभेकर, लोकहितवादी. बऱ्याच वेळा मी सांगितलंय की शिक्षणासाठी एकच समाजसुधारक आहे, it is Balshastri Jambhekar. डोळे बंद करून मार्क करायचा. नेशन म्हणजे एकमेव लोक अशी व्याख्या कोणी केली? Who define nation as a unified people? Nation म्हणजे एकमेव लोक असं बघू शकता, राजर्षी शाहू महाराज, ज्ञानगिरी बुवा, Mahatma Jyotiba Phule, doctor Babasaheb Ambedkar. It is Mahatma Jyotiba Phule. Mahatma Jyotiba फुलेच होते की ज्यांनी सांगितलं की nation is a unified people, म्हणजे एकमेव लोक, नेशन म्हणजे एकमेव लोक आहे असे महात्मा ज्योतिबा फुले बोलले. अशा प्रकारे बघू शकता तीन आपण मेन्सचे डिस्कस केलेले आहेत. उद्याच्या लेक्चरला आपण असं भूगोल डिस्कस करणार आहोत आणि मग परवा आपण पॉलिटी बघू शकता की परीक्षा पुढे जाणार आहे की नाही ह्याचा बघू शकता की नोटिफिकेशन येईलच. कदाचित मला वाटतं की हा लेक्चर ऑलरेडी पहिले रेकॉर्ड होतोय आणि नंतरला अपलोड केला जाईल आजच. मग कदाचित तो अपलोड होस तर 5:30 वाजेपर्यंत नोटिफिकेशन आलं असेल. कदाचित there are high chances की एक्झाम पोस्टपोन होईल, पण कालच्या न्यूजप्रमाणे अप्पर जे जिल्हाधिकारी आहेत त्यांचं म्हणणं आहे की परीक्षेची किती तयारी झाली आहे, सो that दोन्ही कामं एकत्र होऊ शकतात का, म्हणून let see आपल्याला काय अपडेट येत आहेत. काहीही असो अपडेट, आपल्याला मॅक्झिमम हे करायचंच आहे हे कंप्लीट. लक्षात ठेवा की प्रत्येक वीकली जे आपले जात आहेत ना, वीकली 200 MCQs आपण PYQ मधले आपण कव्हर करतोय. मॅक्झिमम 200 MCQs 5 विषयामधले आणि 7 आठवडे झालेले आहेत. 7 आठवडे झाले आणि जर आणि काय काय बघू शकता कंबाईन हे ज्याचं 50-70 प्रश्न आपण डिस्कस केलेले आहेत. म्हणजे जरी आपण 7 आठवडे गेले म्हणजे 1500च्या आसपास, म्हणजे 1400 होत आहेत. पण मेन्सच्या पेपरमध्ये बघू शकता इकॉनॉमिक्सचे 55 प्रश्न आहेत, ASOचे मध्ये पॉलिटीचे 55 प्रश्न काहीतरी आहेत. मग त्या हिशोबाने जास्तच डिस्कस करतोय. मग 1500 प्लस MCQs आपले आजपर्यंत कव्हर झालेले आहे. आपला टार्गेट आहे 2000 प्लस MCQs इथून PYQमधनं. त्याच्यानंतर लाईव्ह सेशनमधनं आपण कुठेतरी 1000-2000 MCQs करणारे, परीक्षा होत नाही तोपर्यंत. आणि असे 3-4 हजार MCQs आपण करून डिरेक्टली कंबाईन गट ब परीक्षेला जायचं आहे, गट क परीक्षेला जायचं आहे आणि 60+ टार्गेट अचीव्ह करायचं आहे. आजच्या लेक्चरला आपण इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.